हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या ब्लॉगवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि आज आम्ही चाललोय फाय डोअर नवीन लॉन्च झालेली थार बघायला आणि माझ्याबरोबर माझा मित्र जोएल आहे. जोएल, तुझं माझ्या ब्लॉगवर स्वागत करतो.
नम
आणि नक्की कसा रिव्ह्यू आहे आज आपण बघायला जाणार आहोत.
हो.
मोस्टली अजून लोक विचार करताय की थार खरेदी करू, कशी आहे थार.
हं, हं.
आपले पण व्ह्युअर्स आहेत, आपण त्यांना दाखवूया कशी आहे. आणि मुळात म्हणजे मला पण इच्छा आहे की नक्की आपण टू डोअर थार तर पाहिली, पण आता आपण फाय डोअर कशी आहे नक्की बघूया. आणि चला तर मग मस्तपैकी आज आपण नाशिकच्या महिंद्राच्या शोरूमला जाऊन व्हिजिट करू, थार बघू कशी आहे आणि जर पटली तर आपणही घेऊ. चला थार बघायला जाऊया. आता मित्रांनो मस्तपैकी आता गाडी इथं लावली आणि आता आम्ही चाललोय थार बघण्यासाठी महिंद्राच्या शोरूमला आलेलो आहे. आणि आज खूप ऊन आहे, आपण पाहू शकता. पण कशी आहे गाडी आणि कसं आहे त्याचं रिव्ह्यू आपण बघणार आहोत. जोएल, काय वाटतं तुला, कसा प्रतिसाद आहे थारला मार्केटमध्ये?
मला वाट आता सध्या एक नवीन ट्रेंड चालू आहे थारचा आणि थारचं जे काही अपग्रेडेशन केलेलं आहे त्यांनी, तर आपण आज ते बघूया काय काय चेंजेस आहे.
वा, चला तर मग आता आतमध्ये जाऊन बघू. थार आहे आणि अतिशय उत्तम बिल्ड क्वालिटी सहित महिंद्राने लॉन्च केलेली आहे. काही ठिकाणी ट्रोल केलं गेलं, काही ठिकाणी कौतुक केलं गेलं, पण इंडियन कंपनी आहे आणि इंडियन कंपनी ही आपल्या देशाचा अभिमान आणि स्वाभिमान आहे. तर त्या हिशोबाने आपण वोकल फॉर लोकल यासाठी काम केलं पाहिजे. थार आहे, मला तरी वाटतं खूप चांगली हाईट आहे गाडीची, आपण पाहू शकता. माझी हाईट पाच फूट दहा इंच आहे, गाडीची हाईट मला तरी वाटतं साडेसहा फूट असेल. म्हणजे एकदा जोएल तू बरं गाडीच्या बाजूला.
आपण पाहू शकता की गाडीची हाईट केवढी आहे, म्हणजे जोएलपेक्षाही उंच आहे थोडी गाडी. तर गाडी आपण पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि याचा जो रेअर डोअर आहे खूप चांगला, त्याला ओपन करण्यासाठी हँडल दिलेला आहे. आणि याचे फूट स्पेस जो आहे रेअर सीटचा एक नंबर आहे. इथं आपल्याला भरायला आहे. आणि डोअर बघा तुम्ही केवढं चांगलं ओपन होतं. ही आहे या थारची रिअर सीटची लेग प्लेस. आपण पाहू शकता किती आरामात बसता येतं. म्हणजे माझ्यासारख्या एका व्यक्तीला इथं आरामात बसता येतं. जोएल तू पण ये. तर आपण बघू शकता की केवढं कम्फर्टेबल बसता येतं आपण. जोएल कसं वाटतंय आता? तुझी हाईट माझ्यामध्ये सहा फूट असेल, तर सहा फूट हाईट असलेल्या व्यक्तीला केवढं कम्फर्टेबल बसतंय.
हो, सहा फूट.
तर कशी लेग स्पेस कशी आहे?
एकदम कम्फर्टेबल आहे कार. मेन म्हणजे जे लोकांची हाईट जास्त आहे,
दरवाजा लावून घे. हं
तर आपण पाहिलं गेलं तर जे हायटेड लोक असतात ना, मागे लेग स्पेस प्रॉपर भेटत नाही.
हम्म
पण जे थारमध्ये हे अपग्रेडेशन जे केलेलं आहे स्पेस, ते देऊन अजून एक प्लस पॉईंट झाला आहे.
आणि वरती पण भरपूर
आणि वरती पण स्पेस आहे, म्हणजे असं काही स्पीड ब्रेकर वगैरे जरी आला तरी डोकं आदळणार नाही.
तरी डोकं आदळणार नाही. वा. आपण पुढचे बघूया सीट कशी आहे. आणि इंटेरियर पण आपण बघू शकता केवढं सुंदर आहे मागून आपल्याला इंटेरियर. आणि जे स्टेअरिंग व्हील आहे, steering wheel same to same आपण जी आपली स्कॉर्पिओ एन आहे, स्कॉर्पिओ एनचं आणि याचं even X X U V seven हंड्रेडचं जे स्टेअरिंग आहे सेम ते आहे. आता आपण स्टेअरिंग व्हील बघूया. आणि इथे आपण पाहू शकता उतरताना एवढं सुंदर आहे. या ठिकाणी आपली स्टेअर केस दिलेली आहे, म्हणजे कम्फर्टेबल. तरी हाईट बघा केवढी आहे, म्हणजे पुढून दाखवली तर मे बी जबरदस्त एकदम सॉफ्ट एकदम गवत. आपण रेअर सीटची जे फूट स्पेस जी आहे ती बघूया केवढी आहे. आणि एकदम बल्की आहे गाडी, एकदम रफ अँड टफ आहे. आपण आता थोडं मागे येऊ. आणि एकदम कम्फर्टेबल रेअर सीटची जी पण सेटिंग आहे एकदम सुंदर आहे. एसी पॅनल आपण बघू शकता केवढं सुंदर आहे. आणि ही ऑटोमॅटिक आहे.
मुळात म्हणजे गाडीला सनरूफ दिलेला आहे. तर आपण सनरूफला जे मोस्टली विंडोज असतात त्याचे खूप अट्रॅक्शन असतं आणि आपण पाहू शकतो केवढं सुंदर या ठिकाणी बटन्स या ठिकाणी दिलेले आहेत. सॉफ्ट आहेत बटन खूप आणि खूप चांगली अपग्रेडेशन ह्या थारमध्ये बघायला मिळतं. आणि ही माझ्या मते आपण ह्याच्यात इंडियन कल्चरमध्ये सहा सीटर गाडी म्हणजे दहा सीटर गाडी आपल्या नजरेत असते. आपण बघूया, मागचं फाईव्ह डोअर आहे, तर मागचा जो डोअर आहे कशी तिथं तुम्हाला स्पेस कशी भेटते. वा, एकच नंबर. म्हणजे इथं पण मी आरामात झोपून जाऊ शकतो. म्हणजे आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आरामात दोन जण बसू शकतात. इथे एक जण मांडी घालून बसू शकतो, जेवू शकतो.
हम्म.
एवढी सुंदर स्पेस या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे दोन जण आरामात मागेही बसू शकता, इथे झोपूही शकता पाय लांब करून, म्हणजे आरामात बसता येतं मागे.
हम्म.
चांगली स्पेस दिलेली. म्हणजे तुम्हाला बाहेर फिरायला जायचं असेल, ॲडव्हेंचरला जायचं असेल, ऑफरोडिंग असेल किंवा लॉंग ड्राईव्ह असेल, सगळ्या गोष्टींना लक्षात ठेवून ही गाडी बनवण्यात आलेली आहे. आणि इथं हा प्रॉब्लेम नाही आहे की आपण गाडीचा दरवाजा लावला आणि वरतून काच जर आपल्याला बंद करायचं असेल तर ते इथं आदळत होती.
हम्म. आदळत.
आता आपण पाहू शकतो इथं एक चांगलं ते आपण फायबर आहे, याच्यामुळे आदळणार नाही.
हम्म.
खूप चांगली अशी थार आहे. आता आपण जे इथले सेल्समॅन आहेत त्यांच्याशी चर्चा करूया, थोडीशी अजून त्यांच्याकडनं काय माहिती घेता येईल.
हम्म.
भैया, तर आता आपण कट कर कट कर नवीन घे. हा, चालेल. तर इथे आपण बघू शकतो की एकशे ऐंशीची टॉप स्पीड दिलेली आहे आणि सेम टू सेम जो याचा स्पीड मीटरची जी काही आहे सेम टू सेम आपल्याला स्कॉर्पिओ सारखी बघायला मिळणारे स्टेअरिंग आहे. सगळे जे काही गाडीची आतली जो पण इंटेरियर आहे तो सेम टू सेम आपण पाहू शकता स्कॉर्पिओ एन सारखा दिलेला आहे. मोस्टली हा हँडल, स्टेअरिंग हँडल. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की सर्व या ठिकाणी त्यांना ॲक्सेसरीज आपल्याला दिले, प्रोव्हाइड केलेले आहे. मेन्यूज भरपूर दिलेले आहेत. ए सी आहे आणि ए सी जो आहे तो खूप चांगला अट्रॅक्टिव्ह, त्याचे ए सी पॅनल जे आहे ते खूप अट्रॅक्टिव्ह आहे. रेडिओचे बटन आहे, म्युझिकचे बटन आहे, कॉलिंगचे बटन आहे, क्रूज कंट्रोल आहे, त्याच्यानंतर वायपर्स आहे, हेडलाईट, अप्पर डिप्परची सगळी या ठिकाणी सेटिंग्स आहेत. खूप चांगली अशी बल्की ही गाडी आहे आणि इंडियाची शान म्हणजे महिंद्रा आहे. आणि आपण व्होकल फॉर लोकल म्हणजे आपल्या स्थानिक जे गाड्या आहेत आपण त्यांना प्रमोट करूया. आणि मला असं वाटतं की नक्की एकदा तुम्ही व्हिजिट करा, थार कशी आहे बघा आणि रि कॉमेंटमध्ये सांगा ज्यांना थार घ्यायची असं आहे, अजून काय तुम्हाला जाणून घ्यायचं आहे. पण जेवढी काय माहिती आम्हाला शक्यता जी आहे ती देता येते ती आम्ही देत आहोत. बाकी गाडी तर एक नंबर आहे, इंडियाचा लोहा आहे, तर बघा आणि ट्राय करा नक्की. आपल्या भारताच्या गाड्यांनाही आपण प्राधान्य दिलं पाहिजे. तर आपण पाहू शकतो की साईड मिररला या ठिकाणी ऑटोमॅटिक कंट्रोल दिलेला आहे. त्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक विंडोचे पॉवर विंडोज दिलेले आहेत, बटन आहेत. इथं काही मेनू आहेत आपल्याला, म्हणजे जसं की आपल्याला पेट्रोलचा टँक जो आपल्याला असतो त्याचा उघडायचा असेल तर त्याचा बटन दिलेलं आहे, ऑफ रोडिंगसाठी बटन दिलेलं आहे, डिम लाईटसाठी दिलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला विविध ऑफ रोडिंग करायचे असेल किंवा लॉंग टूरला जायचं असेल तर त्या हिशोबाने सेटिंग्स दिलेले आहे या ठिकाणी. सर्व चांगलं आहे. अठरा इंचाचे बल्की असे व्हील दिलेले आहेत, अठरा इंचाची एक पूर्ण व्हील आहे आणि त्याच्यामुळे गाडीला चांगलं ऑफ रोडिंग करते ते. त्यानंतर त्याचबरोबर खूप चांगलं बल्की लुक येतं गाडीला आणि मस्क्युलर वाटते. म्हणजे अठरा इंचाचे. त्यानंतर आपण पाहू शकता की प्रोजेक्टर लॅम्प दिलेले आहेत गाडीला, बेजिंग दिलेली आहे चांगल्या प्रकारची. म्हणजे थारला एक ॲडव्हान्स म्हणजे अपग्रेडेशन मिळालेलं आहे आणि कुठेतरी त्यामुळे आपल्याला थार घेण्यासाठी एक उत्सुकता वाढ वाढलेली आहे. तर खूप चांगले असे गाडीला फीचर्स त्यांनी यावेळेला दिलेले आहेत. तर गो अहेड फॉर थार. तर आता आम्ही चाललो आहे टेस्ट ड्राईव्हला. खूप कम्फर्टेबल आहे गाडी, ही ऑटोमॅटिक आहे आणि आपण पाहू शकता. आणि बटन आहे, बटन स्टार्ट आहे, काहीच व्हायब्रेशन नाही गाडीला. आणि आपण वरती पाहू शकता पॅरानॉमिक सनरूफ आहे. माझ्या मते टॉप आहे ना हा दादा,
हो, हॅलो, समोरच्या गोडाऊनला कोण आहे वॉचमॅन?
टॉप आहे. आणि बघा आपण बघू शकता केवढं सुंदर आहे.
पाठवतो इकडे गाडीला पार्क करून राहिला पुढं.
पण आपण उघडणार नाही कारण ऊन खूप आहे बाहेर, एसी चालू आहे गाडीचा.
इकडं गोडाऊन कोण नाही इकडं, तोच आहे फक्त.
तर आता आपण टेस्ट ड्राईव्हला जाणार आहोत.
ते सांगून दिलं बरं.
Sir, hand brake.
खूप सॉफ्ट मक्खन असं आहे ह्याचं स्टेअरिंग. आणि
सर, गाडी फक्त रस्त्यावरून काढून.
सेटिंग करतो आता गाडी आपण काढूया. आणि आपण पाहू शकता की केवढं सुंदर आणि केवढं अप्रतिम असं त्याचं आपण चारी साईडनी आपल्याला व्हिज्युअल दिसत आहे गाडीचे. आणि खूप मक्खन आहे याचं स्टेअरिंग.
यू टर्न आहे सर.
यू टर्न मारणार आहोत. बल्की लुक आहे एकदम.
सीट बेल्ट लावून घ्या सर.
थार चालवताना एक वेगळीच फिलिंग येते. अप्रतिम आहे गाडीचं. आता आपण एनर्जी गाडीची जी आहे कशी आहे, पॉवर कशी आहे आपण फील करूया जरा. पण एकंदरीत कम्फर्ट जो आहे गाडी चालवताना तुम्हाला कंटाळा येणार नाही गाडी चालवताना. लॉंग ड्राईव्हसाठी गाडी एकदम सुंदर आहे. आपण पाहू शकता समोर अप्रतिम पॉवर आहे गाडीची. डिजिटल स्पीड मीटर आहे याचं. ब्रेकिंग जबरदस्त आहे गाडी, कंट्रोलिंग चांगली आहे गाडीला. ए सी तर भर खूप पॉवरफुल आहे, म्हणजे एकदम बाहेर एवढं ऊन आहे पण अक्षरशः थंडी वाजते. आपण पाहू शकता की एनर्जी बघा तुम्ही गाडीची, पॉवर बघा काय पॉवर आहे, खतरनाक आहे. पिकअपला गाडीला तोड नाही काही, जबरदस्त आहे. एकंदरीत गाडी खूप पॉवरफुल आहे, इंजिन पॉवरफुल आहे, कम्फर्टेबल आहे
यू टर्न आहे सर.
हम्म.
आणि आपल्या इंडियाचा लोहा आहे.
तर आता आपण म्युझिक सिस्टीम बघू कशी आहे गाडी. ही गाडीची इनबिल्ट आहे ना म्युझिक सिस्टीम?
हां.
हार्मन कार्डनची
हो,
एंटरटेनमेंट के रास्तों पे ना हो स्पीड ब्रेकर, ना हो लिमिट.
आहे म्युझिक सिस्टीम, खूप चांगली आहे,
माना जमाना है दीवाना, इसीलिए तूने ना जाना, तेरे लिए मैं काफी हूँ. देखो देखो ये जमाने से थक कर आते हो क्यों मासूम बनकर, तेरे लिए मैं क्या ही हूँ.
अप्रतिम आहे म्युझिक सिस्टीम पण. तर हा माझा टॉप वेरियंट आहे ना
हो, टॉप.
हा? थोडक्यात काय माहिती दिली याची?
सर, थोडा प्रॉब्लेम आहे. आपल्या
त्यांना माहिती नाही, पण मी जी माहिती दिली ती योग्य दिली मगाशी.
You connection.
हो, आता आपण जाऊया परत. पण जो हे बघ, एका एक उंगली में गाडी का जो स्टेअरिंग आहे घुमतोय आणि केवढी मक्खन आहे गाडी, आपण बघू शकता, अप्रतिम आहे. कसं जोएल, कशी फिलिंग आहे, काय सांगशील?
गाडीचा एक्सपिरियन्स खूप स्मूथ आहे आणि जी गाडीची मेन म्हणजे जी एक पॉवर आहे, जो एक रश आहे गाडीत, तो एकदम प्रॉपर फील होतो चालवताना. तर छान वाटली गाडी.
अं, तुला कसं जाणवतंय तुझ्या हाईटनुसार गाडी?
मला एकदम समोर पण एकदम कम्फर्टेबल वाटते ड्राईव्हच्या वेळेस पण.
हम्म
असं काही एकदम लॉंग टूरसाठी पण एकदम बेस्ट आहे ही गाडी.
ऑफ रोडिंगला तर बाप गाडी.
ऑफ रोडिंग तर विषयच नाही मग काही.
आणि अं, ते पॅरोनॉमिक सनरूफचा आनंद म्हणजे एकदम खतरनाक.
हो.
आपण पाहू शकता केवढा सुंदर वाटतंय. वाव. तर अं, नक्की एकदा ट्राय करा गाडी. आपल्या इंडियन कंपनी आहे, इंडियन लोहा आहे, भारताचा लोहा आहे, तर आपण आपल्या अं, गाड्यांना प्रायोरिटी दिली पाहिजे, आपल्या का इंडियन कंपनीजला प्रायोरिटी दिली पाहिजे. आणि अं, सतरा लाखापासून स्टार्टिंग आहे गाडीची. सतरा लाखापासून मग बाकी पंचवीस लाखापर्यंत तुम्हाला गाडीची व्हरायटीज आहेत, व्हेरियंट्स आहेत आणि खूप चांगला अपग्रेडेशन दिलेलं आहे. गो अहेड, ट्राय करा. थार आहे, इंडियन कंपनी आहे, महिंद्रा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, लाईक करायचं विसरू नका आणि काय वाटतं आपण एकदा कमेंटमध्ये नक्की कळवा. बाकी सर्वांना जय हिंद, बाय.